रोल आज महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती त्यानिमित्त मी राज्यभरातील शेतकऱ्यांना जयंती दिनाच्या शुभेच्छा देतो उद्यापासून होळीचा पावन पर्व सुरू होते आहे निमित्त सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शुभेच्छा विधिमंडळाच्या कामकाजाचा दुसरा आठवडा आज संपला आहे आणि यामध्ये साधारणपणे शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा करण्याकरता आज विरोधी पक्षाचा आणि सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव आला होता आणि सत्तारूढ पक्षाकडून बोलताना माननीय कृषी मंत्री मान्य पलनमंत्री सभागृहामध्ये होते आणि परत एकदा आम्ही कृषी मंत्री आणि सरकारकडे विनंती केली की सोयाबीनची खरेदी आपण केली त्याबद्दल आपले आभार पण जे काही सोयाबीन आता शेतकऱ्यांच्या घरात आहे लाखो टन सोयाबीन त्याची सुद्धा केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर खरेदी सुरू करावी त्याचप्रमाणे हरभरा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा देत असताना साडेपाच हजार रुपये शेतकऱ्याच्या हरभऱ्याचा सध्या भाव आहे आणि यामध्ये प्रायव्हेट व्यापारीच मालामाल होत आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या हरभरा खरेदीची तात्काळ खरेदी सुरू करावी आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा न्याय द्यावा अशा विविध मागण्या आज सभागृहात केल्या आता नियमित कामकाज सोमवारपासून सुरू होणार त्या दिवशी सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय अर्थमंत्री आदरणीय दादा आणि महायुतीच्या सर्व नेत्यांना आम्ही शेतकऱ्यांसंदर्भात नक्कीच प्रश्न विचारू शेतकऱ्यांचे अनेक महत्वाचे प्रश्न आहेत एआय जी काही टेक्नॉलॉजी आता विकसित करण्याचा निर्णय या सरकारने घेतला आहे तो निश्चितच शेतकऱ्यांच्या हिताचा आहे मात्र काही योजना अशा आहेत की ज्या शेतकऱ्यांच्या योजनेमध्ये बाधा निर्माण करू शकतात त्यामुळे ज्या कुचकामी योजना असतील त्या सुद्धा बंद कराव्या आणि मायबाप शेतकऱ्याला न्याय द्यावा अशी मागणी मी सरकारकडे केली आणि त्याच अनुषंगाने मी आपल्याशी संवाद साधायला आलो हा नक्कीच आता उद्यापासून होळी आहे धंगेकर म्हणजे रवींद्र धंगेकर ते माझे चांगले मित्र आहेत आणि आणि कालच त्यांचा पक्षप्रवेश झालाय शिवसेनेमध्ये आम्ही त्यांना ऑफर दिली होती त्यांच्याकरता एक दोन होळी आहेत म्हणजे होळीच्या मत मानो होळी आहे कबूतर इश्क का उतरे तो कैसे कबूतर इश्क का उतरे तो कैसे छत छतपर नगरानी बहुत छत छतपर निगरानी बहुत आहे म्हणजे त्यांना यायचं होतं आमच्याकडं पण त्यांच्यावर अनेक कॅमेरे लागले असल्यामुळं त्यांनी तो निर्णय घेतला असावा म्हणून धंगेकर साहेबांना पुढील वाटचालीस होळीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणखी कोणाचा विचार तुम्ही ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष नाही आहेत हा साहेब गटाचे ते प्रदेश अध्यक्ष आहेत तर आपण बघितलं असेल की वन रूम किचन नावाचा चित्रपट आला होता आणि त्यामध्ये अजय अतुल यांनी एक गीत गायलं होतं शुद्ध तुझं दोस्त आहे पृथ्वी मोलाची तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची परवा ही कुणाची त्यांचं मन शुद्ध आहे त्यांचं मन पवित्र आहे त्यांच्यामध्ये अनेक गट्स आहेत त्याच्यामुळे ते, ते न घाबरणारे आहेत आणि ते अनेक पक्षाच्या संपर्कात जरी असले तर ते योग्य योग्य ठिकाणी येतील आणि होळीच्या त्याच शुभेच्छा कारण त्यांच्याशिवाय म्हणजे ते, ते सत्तेत असल्याशिवाय हे विधिमंडळ सुद्धा कलरफुल वाटत नाही उद्धव साहेबांना <laughs> उद्धव साहेबांना शुभेच्छा असे आहेत की ते विधिमंडळाच्या कामकाजात कधी कधी सहभागी होतात तर ते रे गलिओ मे ना रखेंगे कदम आज के बाद अशी जे काही महाविकास आघाडीची सध्या परिस्थिती आहे तर त्यांना इथं वारंवार का यावं वाटत नाही त्याचं कारण असं की त्यांचं मन इथे काही रमत नाही त्यामुळं उद्धवजींना मी भावी मुख्यमंत्री या पदाच्या शुभेच्छा देतो आता मोठे नेते त्याच्याबद्दल मी काय बोलणार भुजबळ साहेबांनी छावा चित्रपट बघितला असेल त्या छावा चित्रपटामध्ये एक शेवटचं वाक्य कवी कलशाच्या तोंडी आहे कविता आहे खतम होई महाराज म्हणजे <laughs> आता शेरोशाही संपलेली आहे जा रहे है। हमने कहा था कि हम नमक है महाराज शत्रू की चोट पर लगने जा रहे त्याच्यामुळे लवकरच त्यांना आनंदाचा शिधा मिळो अशी माफक अपेक्षा होळीच्या निमित्तानं मी करतो चित्राताई त्या आता नवीन नवीन त्यांची ऍडमिशन झालेली आहे वरच्या सभागृहामध्ये आणि त्यांच्यासाठी सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया प्रसाद लाडांसारखे त्यांचे भाऊ आहेत आणि आमच्या चित्राताई आमच्यासाठी पण मोठ्या भगिनी आहेत त्यामुळे त्यांची माया नेहमीच कायम राहील पण नवीन नवी ऍडमिशन असल्यामुळे ताई आता फुल बॅटिंग करतायत पण त्यांना सुद्धा एक मला असं वाटतं त्यांच्या रूपाने एक उत्कृष्ट संसद पडू महाराष्ट्राला भेटलाय होळीच्या शुभेच्छा त्यांना काय चॅम्पियन म्हणता येईल म्हणता येईल त्यांना जशी भारताने आता मॅच जिंकलेली आहे न्यूझीलंडच्या विरुद्ध हा तर ते मला असं वाटते राजकारणामधले रोहित शर्मा आहेत ते कॅप्टन आहेत महायुतीचे त्यामुळे अशा कॅप्टनच्या याच्यामध्ये सर्वच महायुतीचं सरकार हे चॅम्पियन राहील अजित दादा दादा एकटे एकीकडं अख्खी फलटन एकीकडं हाथी घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है जंजीर में जखडा राजा मेरा अब भी सब सप्पे बारी है दादांसाठी थँक्यू होळीचं गीत म्हणू चित्रपटातलं मराठी भाषेला जरा प्राधान्य द्यावं हा तुम्ही मराठी नीट ऐकतच नाही मराठी सर्वात कलरफुल मला आठवत नाही कोणतं हा हिंदी चित्रपट होली खेले रघुबीरा अवध मे होली खेले मिल आए, लोग आए, कहत है कबीरा अवध मे होली खेले रघुबीरा आपण सर्व पत्रकार बांधवांना होळीच्या शुभेच्छा आपल्या जीवनातला प्रत्येक क्षण असा कलरफुल ये आणि होळी आपल्या सर्व परिवारास आनंद देऊन जाव परिसरातल्या काही लोकांना विशेषतः ते हिंदुत्ववादी संघटना जे वगैरे लोक आहेत त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून असं सांगण्यात आलेलं आहे की धुळवडीच्या दिवशी सकाळी सात ते दहा या वेळेतच रंग उडवायचे या रंग पाणी खेळायचं सकाळी दहा नंतर कुठल्याही पद्धतीचा रंग उडवू नका गुलाल उडवू नका कारण त्या दिवशी धुम आहे सरकार म्हणून दोन्ही समाजामध्ये समतोल रहावा ही सरकारची भावना आहे आणि हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही समाज सुरुवातपासून गुन्ह्या गोविंदांना राहत आलेले आहेत जरी कोणी मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त विधानं केली जरी कोणी हिंदू समाजाबद्दल वादग्रस्त विधानं केली तरी या दोघांचं सख्य एक आहे सात ते दहा अशी परमिशन वास्तविक तशी अट टाकण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही कारण कोणी आता तो पूर्वीचा काळ गेला की कोणीतरी नालीमधलं काही उचलायचं कोणावर फेकायचं आणि आपल्या अनेक आई सुद्धा विडंबन करण्याचं एक म्हणजे चुकीचं काम अनेकांच्या हातून आपण पाहत असाल होत होतं पण आताची पिढी जरा समजदार आहे सजग आहे त्याच्यामुळे मला असं वाटते निर्बंध नाहीही लादले तरी धुळवर जी आहे ती चांगल्या पद्धतीनंच पार पडेल फक्त पोलिसांचा प्रयत्न असा आहे की धुळवडीच्या माध्यमातून कोणी दारू पिऊन धिंगाणा करू नये कोणी आई बहिणीचं विडंबन होईल असं दुष्कृत्य कोणाच्या हातून घडू नये आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कोणी करू नये कारण जोश जोशमध्ये आता हे काहीतरी पाहतात आणि त्यांना मग जास्त जोर येतो फक्त या काळजीपोटी त्यांनी घेतलं असेल फक्त एकाच एकाच भागात लावलाय का ते निर्बंध नाही पण त्यावर अंतिम निर्णय काय झालाय मला वाटत नाही की ते सात ते दहा दहाचा तीन तासाचं औ लोक उठतातच दहा वाजता धुलीवंदनाच्या दिवशी आणि सातला धुळवळ खेळतील असं काही गोपाल कृष्णाचा काळ राहिलेला नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की गृहमंत्री त्याबाबत योग्य ते निर्देश देतील आणि धुळवळ आनंदानं साजरी होईल त्या पोलिसांनाही माझी विनंती आहे की आनंदानं सण साजरे करू द्या उलट अशी बंधनं टाकून ते जाणीवपूर्वक चिथावणी देण्यासारखं होईल असं मला वाटतं नाही हे रंगोत्सव खेळण्याचा ही नाही आहे क्योंकि कल की होली है तो दूसरे दिन आ, कल होली दस बारह बजे तक लोग जलाते हैं और दूसरे दिन जब धूलिवंदन का त्यौहार रहता है तो वो दस बजे के बाद घर से बाहर निकलते हैं लेकिन कायदा और सुप्रशासन इसमें बाधा ना आए इसलिए सरकार का ये प्रयास है कि होली के रंग बेरंग ना हो कुछ लोग ऐसे होते हैं जो होली को जानबूझ के बदनाम करने का प्रयास करते हैं उस दिन शुक्रवार का दिन है जुम्मे का दिन है अभी रोजे भी चल रहे रमजान का महीना है तो दोनों समाजों में बैलेंस रहे और मुझे ये विश्वास है कि सात से दस ये निर्बंध अगर नहीं भी लगाया सरकार ने और जैसे होली खेलते हैं दस के बाद लोग आमतौर पर घर के बाहर निकलते हैं तो कोई उसमें कायदा सुव्यवस्था का सवाल खड़ा नहीं होगा लोगों को होली खेलनी है लोगों को किसके दिल दुखाने नहीं और अगर ऐसा कुछ निर्णय हो रहा होगा तो मैं सरकार से विनती करूंगा कि वो निर्बंध ना लगे और निर्बंध अगर लगे होंगे तो कल तक सरकार ने हटा देने चाहिए क्योंकि ये सरकार महायुति की सरकार है लोगों का विश्वास है और लोग त्यौहार रमजान भी अच्छी तरीके से हो ईद भी अच्छी तरीके से हो दिवाली भी अच्छी तरीके से हो होली भी अच्छी तरीके से हो ये हमारी सरकार की सोच है इसलिए मैं नहीं चाहता कि इस प्रकार के बंधन लगे मी <जाएगा> शुद्ध शाकाहारी मानुस मटना का संबंध है आवाड साहबाना كيف انا